कमळी मालिकेच्या 30 ऑक्टोबरच्या भागात आपण एक अतिशय उत्कंठावर्धक प्रसंग पाहणार आहोत. आता कमळीने देवीला कौल लावलेला असतो. माझे आई आणि आबा सुखरूप आहेत का, असा प्रश्न तिच्या मनात धुमाकूळ घालत असतो. त्याचवेळी सरू म्हणजेच कमळीची आई मुंबईत आलेली असते, पण तिच्या मागावर कामिनीचे गुंड लागलेले असतात. सरू जीव मुठीत धरून रस्त्याने पळत असते, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत असते. इकडे मंदिरात कमळी देवीसमोर उभी राहून भावपूर्ण स्वरात म्हणते, देवी आई, माझ्या मनातला हा गोंधळ थांबव, मला कौल दे, सांग की माझे आई आणि आबा सुखरूप आहेत. कमळीचे अश्रू आणि तिच्या आवाजातील आर्त विनवणी देवीच्या चरणी पोहोचत असते. दरम्यान सरू रस्त्यावरून धावताना एका गाडीला जाऊन धडकते आणि खाली कोसळते. त्याच क्षणी कमळीला काहीतरी अनिष्ट जाणवतं, ती खूपच अस्वस्थ होते. आता प्रश्न असा, देवी आई कमळीला काय कौल देणार? सरूचा जीव वाचेल का? हे जाणून घेण्यासाठी पहा कमळी पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.